तर राडा करण्याचं शिक्षण मिळतं एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये, हा विषय.
हो हो, शास्त्रशुद्ध. फसवायचं कसं, चिटिंग कसं करायचं, मारामारी कसं करायच्या, खून कसे करायचे, म्हणजे त्या इयत्तेत गेल्यानंतर खून, त्या इयत्तेत गेल्यानंतर बलात्कार, त्या इयत्तेत गेल्यानंतर फसवणूक, असं. तर गमती गमतीत जाणार आहे, पण डोक्यातच गोळी घालतो एकदम सिनेमा, एकदम डोकंच लख्ख करतो. त्यामुळे सगळ्यांनी जाऊन
सर, ज्या प्रकारे आम्ही तुमची फिल्मोग्राफी बघितली, तर फिल्मोग्राफीमधले असेच सेम टू सेम तुमचे कलाकार, तुम तुमचे जे कॅरेक्टर्स होते सेम टू सेमच असे कुठे जवळपासचे होते. ज्या प्रकारे तुम्ही ज्या प्रकारे फिल्मोग्राफी केली, तर ऑब्व्हियसली खूपच सोपं तुम्हाला पडलं असेल की हे आता मला तर इन्स्टिट्यूशन्स बनायचं आहे, तर काय कशा प्रकारचे म्हणजे तुमचा तुमचा टेक कसा होता?
नाही, सिनेमाचा काम करण्याचा अनुभवाचा उपयोग होतोच आपल्याला होतो तो दिग्दर्शकाबरोबर, लेखकाबरोबर आपल्याला आपण पंच कसा तयार करावा, तो अजून तीक्ष्ण कसा व्हावा, तिखट कसा व्हावा, या गोष्टी अनुभवाचा उपयोग होतोच. डिरेक्टरचे हे अपेक्षित असतं, त्याच्यापेक्षा अजून एक लेअर देऊ शकतो का, असं अनुभवाचा फायदा झाला. आणि मला वाटतं दिग्दर्शकाशी बोलला तर त्यांना पण ते सांगतील तुम्हाला कसा फायदा झाला. पण मला लक्षात येतं की आपण हे अजून अजून चांगल्या पद्धतीने धारदार करू शकतो अनुभव.
जर सर जर हाच विषय जर रिअल लाईफमध्ये जर झाला तर कशा प्रकारचं चित्र दिसून येईल ते?
नकळत रिअल पद्धतीने आहेच तो, अशा पद्धतीचं चालूच आहे काम, फक्त ते सर्टिफिकेट मिळत नाही. पण अशा पद्धतीचं हे शिक्षण हे स्पेशली जेव्हा कोणाकडे पैसा पॉवर येते ना, तेव्हा तुम्ही या पद्धतीचं शिक्षण दिलेली माणसं जपता.
हम्म.
आणि ही दुर्दैवाची गोष्ट असते की, पण कसं आहे ना, शेवटी सत्ता, मत्ता आणि विद्वत्ता याचा नाश अटळ आहे, असं एकदा गांधींनी म्हटलंय.
हम्म.
आमच्या बँकेत काम करत असताना तिथं वरती लिहिलं होतं की सत्ता, मत्ता, विद्वत्ता याचा नाश अटळ असतो. त्यामुळं कितीही गोष्टी घडल्या तरी शेवटी त्याचा नाश असतोच ना. त्यामुळं आपण माणसाच्या जन्माला आलोय तर माणसासारखं वागूया. पण असेच अशा चित्रपटांमधनं आपल्याला ते संदेश कसा देता येईल, लोकांच्या मनोरंजन करता करता अंजन कसं देता येईल, आणि तेच आपलं आयुष्याचं काम आहे. मला वाटतं ह्या थिएटरमध्ये जाऊन सगळ्यांनी बघावं सिनेमा आणि धमाल करावी.
सो एखादा अ, चांगला सिनेमा असतो आणि त्याला खूप उशीर होतो बेस बेसिकली रिलीज व्हायला. पाच सहा वर्ष झाली, म्हणजे अनाऊन्स झालेला ट्वेंटी ट्वेंटीला, त्यानंतर रखडला तो कोविडमुळे. तर असं ॲज अ कलाकार तुम्हाला काय वाटतं जेव्हा उशीर होतो रिलीज व्हायला?
मी सांगतो की प्रत्येक कलाकृतीचं एक नशीब असतं. कोणाला तुम्ही घडवू शकत नाही आणि कोणाला बिघडवू शकत नाही. तर ह्याला जर यायचं जर हा ऐकणार नाही, हा येणारच आणि मुसंडी मारणारच आणि लोकांना आवडणारच. त्यामुळे त्या विषयाची ताकद आहे, त्या मेकिंगची ताकद आहे.
तुम्ही कोणाला विचारायचं? सर, जाता जाता प्रेक्षकांसाठी काय मेसेज?
अकरा तारखेला थिएटरमध्ये इन्स्टिटय़ूट ऑफ पावटॉलाॅजी बघा, तुम्हाला धतिंग मजा येईल, आम्हाला मजा आली, तुम्हाला पण मजा येईल. इतका आनंद मिळेल की आयुष्यात शेवटी काय हो, आनंद घ्यायचा, आनंद द्यायचा, एवढंच आहे ना खरं. बाकी उगा फसवा फसवी करण्यापेक्षा, चिटिंग करण्यापेक्षा आनंद देऊया, आनंद घेऊया आणि मजा करूया.
क्या बात.
अकरा तारखेला.
Thank you sir, thank you sir.